हे जगणे आनंदाचे. लेखक डॉ. ह. ना. फडणीस. प्रवचन पहिले, भाग पहिला. विषय प्रवेश. माझे सहकारी डॉ. धनंजय गुंडे, सौ. ललिताजी, कोकण योग प्रबोधिनी चिपळूणचे सर्व कार्यकर्ते आणि आपण सर्वजण उपस्थित शिबिरार्थी. ही चिपळूण गणपतीपुळे भेट बरेच दिवस शिजत होती. ते अन्न आता तयार होऊन या अन्नाचं सेवन करण्याचा लाभ आपणाला मिळतोय याचा आम्हाला अतिशय आनंद आहे. प्रस्तावना. जे काही सांगितलं जाणार आहे त्यात भारतीय परंपरा व महाराष्ट्रातील संत परंपरा यांचा मागोवा घेत घेत आपण सगळा प्रवास करणार आहोत. माझी ओळख करून देताना विपश्यना या संस्थेचे एक सहाय्यक आचार्य अशा पदाचा उल्लेख केला गेला. विपश्यना म्हणजे विशेष किंवा द्रष्टाभावाने जगणे. असं म्हणतात, ठेविले अनंते तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान. हे सगळं लहानपणापासून कानी पडलेलं आहे. त्याचा प्रत्यक्ष जीवनामध्ये काय अर्थ होतो आणि ते नेमकं आपल्या जीवनामध्ये कसं उतरवायचं आहे यासंबंधी मी सांगणार आहे. हे जीवन जगताना जे प्रश्न उभे ठाकले, ज्या समस्यांना मला तोंड द्यावं लागलं, त्या मी कशा सोडवत गेलो, त्या सोडवण्यासाठी कोणाकोणाची आणि कशी कशी मदत झाली, व्यक्तींची, उपायांची आणि विधींची, हे सगळं थोडं थोडं मी आपणासमोर ठेवत जाणार आहे. सबंध शिबिराचा पाया हा भरपूर हसणं असा असेल. सकाळी आपण हास्ययोगाने हसण्यापासूनच सुरुवात करणार आहोत. पण हे हसणं उथळ उथळ नाही राहणार. हे हसणं खोलवरचं, हृदयापासूनचं हसणं असणार आहे. मुकुंदने आनंदने जगण्याचे गाणे असं जे काही बाहेर लिहिलेलं आहे त्यामध्ये आम्हाला जे काही सांगायचं आहे त्याचं सगळं सार आलेलं आहे. हास्य आनंद हे जसे शब्द आहेत तसाच भारतीय परंपरेमध्ये अत्यंत गंभीर अर्थाचा एक छोटासा दोन अक्षरी शब्द आहे आणि तो म्हणजे शांती. शांती परते नाही सुख, येर अवघेची दुःख, खवळलिया काम क्रोधी, अंगी भरती आधी व्याधी, म्हणौनी शांती धरा, उतराल पैलतीरा, तुका म्हणे त्रिविध ताप, मग जाती आपोआप. शांती परते नाही सुख. भारतीय परंपरेतील शांती या शब्दाचा अर्थ जीवनापासून निवृत्त होऊन कुठेतरी गिरीपर्वतात, हिमालयामध्ये, मठामध्ये, कुठल्या घळीमध्ये राहणं असा नसून हे धकाधकीचं कौटुंबिक व सामाजिक जीवन जगताना आतमध्ये शांती ठेवून व्यवहार करायचा असा आहे.
या शांतीचा अर्थ जीवनापासून पलायन असा मुळीच नाही. झुंज तू शांतीने हा गीताईतला मंत्र म्हणजे भगवद्गीतेतल्या श्लोकाचा अनुवाद आहे. युद्धस्व विगतज्वरः. भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला म्हणजे आपल्या सगळ्यांनाच सांगितलं आहे, युद्ध कर. कसं युद्ध? विगतज्वरः. आपल्या अंतरामध्ये युद्ध येता कामा नये. आजच्या समाजामध्ये बरोबर विरुद्ध चित्र दिसतं. सगळीकडे अशांती आहे, सगळीकडे युद्ध चाललेली आहेत. पण ज्या अर्थाने भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला युद्ध कर म्हणून सांगितलं त्या अर्थाची धर्मयुद्ध नाहीत. उदाहरण म्हणून एक गोष्ट सांगतो. एका इस्रायली युवकाने एका पॅलेस्टीन युवतीशी लग्न केलं. देश निराळा, जात धर्म निराळे, पण प्रेमाला जात नसते, प्रेमाला देश नसतो, प्रेमाला भाषा नसते. प्रेम बसलं की बाकीचं सगळं खोटं. त्या दोघांचं लग्न झालं. त्यांना मुलगा झाला. मुलगा 10-12 वर्षाचा झाला. शाळेत जात होता. एके दिवशी त्याने बाबांना प्रश्न केला, ही युद्ध कशी सुरू होतात? बाबा इस्रायली होते. ते म्हणाले, तुला माहीत नाही? मुलगा म्हणाला, मी शाळेत शिकलो की प्रत्येक राष्ट्रात संरक्षण मंत्री असतो, कुठल्याही राष्ट्राला आक्रमण मंत्री नसतो. पण संरक्षण करण्यासाठी आधी कुणीतरी आक्रमण तर करायला पाहिजे ना, कुणीतरी युद्ध सुरू करायला पाहिजे ना. तो इस्रायली बाप म्हणाला की समज पॅलेस्टाईन लोकांनी आपल्यावर हल्ला केला. असं म्हटल्याबरोबर त्याची पॅलेस्टाईन बायको स्वयंपाकघरातून लाटणं घेऊनच बाहेर आली. काय सांगताय तुम्ही मुलाला? पॅलेस्टाईन लोकांनी इस्रायलवर हल्ला केला? असं कधी झालेलं आहे? बाप म्हणाला, नाही तर कोण हल्ला करतंय? आम्ही तुमच्यावर हल्ला करतो? बायको म्हणाली, नेहमी तुम्हीच आमच्यावर हल्ला करता. अशी वादावादी भांडाभांडी तापायला लागली. तो मुलगा आपला एकदा आईकडे बघतोय, एकदा बाबांकडे बघतोय. शेवटी म्हणाला, बाबा, आई, कळलं मला युद्ध कशी होतात ते. युद्ध जीवन जगण्याची कला न समजण्याने. अशी कथा ऐकली की आपल्याला हसू येतं, पण असंच आपल्या दैनंदिन जीवनामध्ये होत असतं. हे पाहायला आपण विसरून जातो. घरामध्ये युद्ध होतात की नाही? होतात. पती आणि पत्नी हे नातंच मजेशीर आहे. जणू काही युद्ध करण्यासाठीच ते एकत्र आलेले असतात. इंग्रजीमध्ये त्यांना इंटिमेट एनिमी म्हणतात, सगळ्यात जवळचे शत्रू. पटण्यासारखं आहे की नाही? युद्ध करायचं म्हणजे त्यासाठी लाठी, तलवार, बंदूक घेऊनच नाही करावं लागत.
एकमेकांना जे सांगायचं आहे त्यासाठी पहिल्यांदा सामोपचाराने, मग दाम, मग दंड, शेवटी भेदाने. महाभारतामध्ये तसं झालं होतं. कृष्ण शिष्टाई झाली. जेवढे म्हणून प्रयत्न करता येतील तेवढे सगळे करून झाले, पण काही उपयोग झाला नाही. शेवटी एकच उपाय राहिला म्हणून युद्ध करावं लागलं. घरादारामध्ये कुरुक्षेत्रासारखी युद्ध होत नाहीत, पण गैरसमजुतीपोटी, अज्ञानापोटी, जीवन जगण्याची कला न समजल्याने अप्रत्यक्ष युद्ध होत राहतात. पत्नी पती, भाऊ भाऊ, बाप लेक, व्यावसायिक भागीदार, सर्व नात्यांमध्ये ही युद्ध होत असतात. आरोग्य म्हणजे काय? आरोग्य कशाला म्हणायचे याच्या व्याख्याविषयक विचारमंथनामध्ये या आरोग्य संघटनांच्या असं लक्षात आलं की रोगाचा, आजाराचा अभाव म्हणजे आरोग्य नव्हे. डॉ. धनंजय गुंडे म्हणतात, निरोगी राहूया म्हणजे आधी निरोगी बनू आणि मग निरोगी राहूया. रोग आणि निरोगीपणा हा फक्त शरीराच्या स्तरावरती सीमित नाही. जागतिक आरोग्य संघटनेने म्हणजे वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन आरोग्य कशाला म्हणायचे याची व्याख्या केली. आपण रोगी नाही, आजारी नाही म्हणजे निरोगी आहोत का? तेव्हा त्यांच्या असं लक्षात आलं की आरोग्य ही महान व्यापक अशी गोष्ट आहे आणि त्यांना भारतीय परंपरेतल्या आयुर्वेदातून, योगातून, वेदोपृष्ठकातून ज्या गोष्टी मिळाल्या त्यातून एक नवीन व्याख्या तयार करण्यात आली, ती अशी: a jubilant feeling of wellbeing at the physical, mental, social and spiritual level. या प्रत्येक शब्दाला अनेक स्तरं आहेत. मराठीत सांगायचं झालं तर आरोग्य म्हणजे शारीरिक, मानसिक, सामाजिक आणि आध्यात्मिक स्तरांवरचे एक प्रसन्न व्यक्तिमत्व. आपण निरोगी आहोत का? आता या व्याख्येतून स्वतःकडे बघा. कुणाला ब्लड प्रेशर आहे, कुणाला हाडाचा विकार आहे, कुणाची पाठ दुखत आहे, कुणाची मान तर कुणाचे गुडघे, कुणाला रात्री झोप लागत नाही, असे नाना तऱ्हेचे विकार. पुष्कळ लोकांना वाटतं की योग ही एक थेरपी आहे. तसंच आरोग्याविषयी जी काही जागृती आहे ती केवळ शारीरिक आरोग्याविषयी. मानसिक, सामाजिक, आध्यात्मिक आरोग्याविषयी फारशी सजगता दिसत नाही. आजार आतून येतात. शारीरिक स्तरावर तर आपल्याला निरोगी व्हायचंच आहे. आजार येऊच नये आणि आलाच तरी लवकरात लवकर शक्यतो कमी खर्चात तो बरा व्हावा असाही हेतू आहे.
शरीराचे रोग केवळ बाह्य कारणांमुळे होतात हा समज गेल्या 50 वर्षांमध्ये पार ढासळला आहे. मी 50 वर्षापूर्वी जेव्हा MBBS झालो तेव्हा जवळजवळ सगळेच रोग हे बाहेरून येतात असंच शिकवलं जात होतं. काही आजार हे आतून येतात, काही अनुवंशिक असतात हे माहितीच नव्हतं. पण आज मान्य झालं आहे की जवळजवळ 70% आजार मानसिक ताणतणावामुळे येतात. Emotional stress, psychological stress and strain in life म्हणून एक नवीन शब्दप्रयोग आला, सायकोसोमॅटिक इलनेस, म्हणजेच मनोकायिक आजार. मनाच्या ताणतणावांमुळे शरीरामध्ये उद्भवणारे आजार. त्यांचा निर्माता आपण स्वतः असतो. हृदयविकाराचा झटका असा अचानक येतो की झटका येणार हे अगोदर जाणवत नाही, पण हृदयाचा विकार सुरू होतो अगदी चोर पावलांनी. एक महत्त्वाचं कारण लक्षात आलं आहे की ज्यांना मानसिक ताण आहे त्यांनाच हार्ट अटॅक येतो. ज्यांना मानसिक ताण नाही त्यांना हृदयविकार जवळजवळ होतच नाही. मानवी जीवनामध्ये अशा मनोकायिक आजारांची मालिका रोज वाढतीये. याचाच अर्थ शरीरामध्ये मन ही एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. आणि अशा तऱ्हेचे आजार हे सुखाच्या पाठीमागे सावलीसारखे येतात. सुख म्हणजे समृद्धीचे सुख, भोगवादी सुख. गरीब लोकांना त्या मानाने हार्ट अटॅक कमी येतात. गरीब राष्ट्रांमध्येही कमी येतात. जिथे सर्व सुखसोयींची सुबत्ता आहे अशा घरी हळूहळू चोर पावलांनी असे आजार येतात आणि मग त्या घरचेच होऊन जातात.